Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई लंके यांच्या संकल्पनेमधनं निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या ब्रेस्ट कॅन्सर आणि रक्तदान शिबिराला कर्जुले हर्या आणि पोखरी इथे मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. एकोणावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य यज्ञामध्ये महिलांचे ब्रेस्ट कॅन्सर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. कर्जुले हर्या इथे कर्जुले हर्या, सावरगाव, नांदूर पठार, पिंपळगाव रोठा, कारेगाव आणि कासारे येथील गावे, तर पोखरी येथे पोखरी, देसवडे, म्हसोबा झाप, वारणवाडी, पळसपूर, काताळवेढा येथील शिबिरामध्ये महिला तसेच पुरुषांनी सहभाग नोंदवला. कर्जुले हर्या आणि पोखरी इथे शिबिरांना प्रारंभ झाल्यानंतर राणीताई लंके यांनी दोनही ठिकाणी भेट दिली आणि महिला तसेच रक्तदात्यांची भेट घेऊन विचारपूस केली आहे. दुपारच्या वेळी खासदार निलेश लंके यांनी देखील दोनही ठिकाणी भेट दिली आणि माहिती घेतली. दोनही ठिकाणी रक्तदाते तसेच तपासणी करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सुरू असणाऱ्या या शिबिराचे नियोजन निलेश लंके प्रतिष्ठानच्या सभासदांनी केलं आहे. जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. यावेळी दीपक लंके तसेच बाजार समितीचे सभापती बाबाजी तरटे, उपसभापती बापूसाहेब शिर्के, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, डॉक्टर बाळासाहेब कावरे, सुवर्णा धाडगे तसेच आवटी मोहनराव रोकडे, ॲडव्होकेट राहुल झावरे, संदीप चौधरी, किरण तराल, बबलू झावरे, महेंद्र गायकवाड, चंद्रभान ठुबे, डॉक्टर दीपक आहेर, लकी कळमकर, रवींद्र राजदेव, अशोक आंधळे, बबन आंधळे, भाऊ चौधरी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आरोग्य यज्ञाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्यांदाच या, या ठिकाणी मी आल्यावर तर रक्तदान केलेलं आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या महिलांनी सहभाग या ठिकाणी घेतला आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते का, जास्तीत जास्त प्रमाणात महिलांनी ह्या रक्तदा रक्तदानास भाग घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावा, कारण एक मोफत या ठिकाणी र कॅन्सरची आसन सगळ्याच आजारावर निदान या ठिकाणी होणार आहे. आणि जर आपलं बाहेर कुठं जर तपासणी करायची असेल तर आपल्या आरोग्याची सर्व तर पाच दहा हजार रुपये सहज लागते. तर आज या ठिकाणी मोफत तपासणी आहे, तर सर्वांनी या ठिकाणी आज महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. तर हे रक्तदान शिबिर आज आम्ही या ठिकाणी एकोणीस तारखेला सुरू केलं आहे. ते पूर्ण संपूर्ण नगर पारनेर मतदारसंघात हे एकोणतीस तारखेपर्यंत हे असं आरोग्य यज्ञ चालू राहणार आहे. रक्तदान करीन तर त्याला आपण पाच लाखाचं विमा कवच या ठिकाणी भेटणार आहे. तर रक्तदान केल्याने आपल्या घरातील जो पेशंट कोणी आजारी राहील तर त्याला आपण एक पाच लाखाचा विमा त्या ठिकाणी देणार आहे. आणि रक्त जर कमी पडत असेल तर त्या रक्तदात्यास आपण रक्तसुद्धा त्या ठिकाणी देणार आहे त्या पेशंटला. तर जास्तीत जास्त प्रमाणात नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. मोफत तपासणी या ठिकाणी आपण आज कर्जुले हर्यापासून हे शिबिर सुरू केलेलं आहे आरोग्य.
आज एकोणीस तारीख, आज कर्जुले हर्या खरं तर नगर दक्षिणचे खासदार लोकनेते निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राणीताई लंके यांचे संकल्पनेतून खरं तर हा महा आरोग्य यज्ञ संपूर्ण नगर पारनेर मतदारसंघामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचा शुभारंभ आज कर्जुले हर्या या ठिकाणी आमच्या या हरेश्वर मंगल कार्यालयामध्ये खरं तर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून चालू झालेला आहे. खरं तर अजून तर खासदार साहेब आलेले नाही, राणीताई या ठिकाणी उपस्थित आहे, दीपकांना लंके आणि बहुसंख्य महिला खरं तर इथं उपस्थित आहेत. अनेक तरुण सकाळपासून रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ सातशे आठशे महिला आणि पुरुष धरून या ठिकाणी हे आलेत, म्हणजे स्त्रिया तपासणीसाठी आलेले आहेत आणि पुरुष काही रक्तदान करत आहेत. खरं तर आज कर्जुले हर्या आणि पोखरी या दोन ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर उद्या टाकळी ढोकेश्वर आणि खडकवाडी अशा पद्धतीने संपूर्ण पारनेर नगर मतदारसंघामध्ये हा महा यज्ञ या ठिकाणी होणार आहे. तरी जसं कर्जुले हर्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मायबाप महिला आणि तरुणांनी रक्तदानासाठी दिला, तसं संपूर्ण पारनेर नगर मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करतो का निश्चितपणाने तुम्ही या शिबिराचं म्हणा किंवा या आरोग्य यज्ञाचा लाभ घ्या. कारण असा आहे का जो आज जवळजवळ शंभर मध्ये तीन ते चार महिलांना कॅन्सरचं लागण झालेलं निदर्शनात येत आहे. याच्यामुळे जर प्रथम स्टेजला असेल तर निश्चितपणाने याचा फायदा त्यांना आपल्याला त्याच्यावर काहीतरी उपचार करून त्यांना जीवदान देता येईल. आणि त्याच्यामुळं खरं तर हा फक्त कॅन्सर तपासणी खरं तर या ठिकाणी होत आहे. आणि जे रक्तदान करणारे त्यांच्यासाठी तीन लाख रुपयाचा मेडिक्लेम विमा मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ आता आम्हाला ज्यावेळेस वारंवार आणि गरीब लोक असतील किंवा इतर मागासवर्गीय लोक असतील, अनेक वेळा हॉस्पिटलमधून फोन येतो का आमचं दोन लाख बिल झाले, दीड लाख रुपये बिल झाले, बिल कमी करायला सांगा. पण हे रक्तदान केल्याच्यामुळे त्याला तीन लाख रुपयाचा मेडिक्लेम विमा ज्यावेळेस त्याला भेटेल त्याला तीन लाख रुपयाचा खर्च, त्याला कोणाकडे एक रुपया मागायची गरज नाही, तर त्याला मोफत त्याच्यावर उपचार केला जाणार आहे. आणि दोन लाख रुपयाचा ऍक्सिडेंट विमा याच्या माध्यमातून अजून देण्यात येणार आहे. असं एक रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला पाच हजार रुपयाची ही पॉलिसी त्याला मिळणार आहे. म्हणजे खरं तर तो माणूस एकदम सिक्युअर राहतो किंवा त्याला सिक्युरिटी मिळते पाच लाख रुपयाची. प्लस त्याच्या कुटुंबाला कधी गरज रक्ताची लागली तर त्याच्याकडे जे सर्टिफिकेट आहे त्याच्या माध्यमातून त्याला मोफत रक्त त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. दुसरं, त्याच्या कोणाच्या नातेवाईकाला जरी भविष्यात पुढे रक्ताची गरज लागली तर त्याच्याकडे हे सर्टिफिकेट असल्या कारणाने त्याला त्यांना सुद्धा रक्त देण्यास मदत करता येईल, त्याला ते बी रक्त उपलब्ध होईल. अशा पद्धतीने ही चांगली संकल्पना आहे. खरं तर असा जसा इथं प्रतिसाद दिला, अजून याच्यापेक्षा चांगला प्रतिसाद मायबाप जनतेने द्यावा आणि निश्चितपणाने महिलांनी आपल्या कॅन्सरचं निदान याच्यात तपासणी करून घ्यावा. आणि जे तरुण असतील ज्यांना कुठलाही आजार अजून नाही, साठ वर्षाच्या आतमध्ये रक्तदान आपल्याला करता येतं, ते केलं तर निश्चितपणाने तुम्हाला पाच लाख रुपयाचं जे पॉलिसीचं कवच भेटणार आहे. निश्चितपणाने तो माणूस कमीत कमी वर्षभरासाठी त्याला काही आजार जरी झाला तरी तीन लाख रुपयापर्यंतचा खर्चाचं त्याला टेन्शन राहणार नाही. त्याच्यामुळे मी परत एकदा राणीताई आणि आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने मी परत एकदा विनंती करतो का उद्या टाकळी ढोकेश्वर आणि खडकवाडीमध्ये जास्तीत जास्त परिसरातील लोकांनी उपस्थित राहून रक्तदान आणि आपलं कॅन्सर तपासणी करून घ्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.